रांजणगाव-कारेगाव जिल्हा परिषद गटातील वाघाळे हे गाव आणि त्यातील कारकुड वस्तीवरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी काही ग्रामस्थ उपस्थित आहेत, आपण त्यांच्यासोबत थोडीशी चर्चा करूयात. दादा, सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
मी अशोक सोनबा थोरात, माजी सरपंच वाघाळे. त्या काळामधील माझे मिसेस सरपंच होत्या संगीता अशोक थोरात.
बरं, दोघं पण आपण सरपंच होता, सरपंच पदाचा अनुभव आहे. तर काय सांगाल, कोणकोणती विकास कामं या दरम्यान झाली? आता सध्या निवडणुकीचा माहोल आहे, तर काय वाटतं की आपल्या भागामध्ये कोणकोणती विकास कामं झालेली आहेत?
सध्या मी शेखरदादांच्याच माध्यमातून सांगतो आणि स्वातीताईंच्या की पायाभूत सुविधा ज्या त्यांनी पुरवल्या वाघाळे गावासाठी, हे गट्टू आहेत, वाघाळे वरुडे रस्ता आहे, शिंगाडवरे रस्ता आहे, सोने सांगवी ते वाघाळे रस्ता हा पण त्यांच्याच माध्यमातून झालेला आहे आणि मलठण ते वाघाळे ह्याही कामाचं भूमिपूजन त्यांच्याच आमच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आत्ता कारकुड वस्तीमध्ये जो पाण्याचं प्लॅन्ट आहे तो सुद्धा स्वातीताईंनी आता 15 दिवसापूर्वी दिलेला आहे. आणि आता जी इथं शौचालयाची जी सुविधा चांगली पद्धतीत झालेली आहे ती सुद्धा स्वातीताईंच्या माध्यमातून आमच्या काळात झालेली आहे. आणि ZPची शाळा जी आहे ते स्वातीताईंनी दिलेली आहे. आणि जी गावठाणामधील शाळा आहे त्यांनासुद्धा भरपूर सुविधा पुरवलेल्या आहेत. आणि जे बाबेर देवस्थान आहे धनगरवाडा, ते देवस्थानचा पायापासून जे पैसे त्यांच्या स्वतःच्या खर्चातून त्यांनी उभं केलेलं आहे. राहिलं तर शिळके वस्तीचं मंदिर, त्यालासुद्धा शेखरदादांनी पायापासून मदत केलेली आहे. शेवट कळससुद्धा त्यांनीच तयार केलेला आहे.
सगळं काही सांगा.
ताईंचं जे आता जे सांगायचं जर म्हणलं तर ताईंनी जेवढं वाघाळ्यावर किंवा कोणत्या गावांच्या बाकीच्या गावांच्या जेवढं भरभरून प्रेम केलेलं आहे, तिथं कुठल्याही गोष्टीमध्ये असं की नाही की तिने रस्त्यांना कुठल्या गोष्टी कमतरता पडली नाही. हा रस्ता जो केला त्यांनी आमच्या गावखाटात म्हणजे गावातून आपल्या गावात रस्ता येणारा, त्यांच्या वस्तीवर येणारा, तो ताईंच्याच माध्यमातून झाला आहे. त्याच्यानंतर कारकूड वस्ती ते आपले वाघाळं ते शिंगडवडे रस्ता, हा रस्तासुद्धा ताईंच्याच हाता म्हणजे माध्यमातून झालेला आहे. मग वाघाळं ते वरुड रस्ता ते बी ताईंच्याच माध्यमातून झालेला आहे. त्याच्यानंतर मारुती मंदिर ते डफळ वस्तीपर्यंत तो ताईंच्याच माध्यमातून रस्ता झालेला आहे. म्हणजे जे ताईंनी आत्तापर्यंत जे दिलं आहे, कृष्ण मंदिराला भरपूर दिले, बाबीरबाच्या मंदिराला पायापासून तर संपूर्ण आत्ता पार संपूर्ण पहिला एकदा कलर बी दिला आहे, आता परत बी कलरचं काम चालू आहे. म्हणजे पायापासून इटापासून खाल्ल्या इटापासून तर वर इटापर्यंत संपूर्ण दादांचं ताईंचं भरपूर दिलेलं आहे. त्याच्यानंतर कानिफनाथ जे मंदिर आहे त्या मंदिरालासुद्धा दादांनी ताईंनी जे पहिल्यापासून पायापासून तर सरशेवटपर्यंत त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने सगळं ते सुद्धा मंदिर पार केलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं राहिलं गावामध्ये मंदिर, जे शंकराचं मंदिर आहे, त्या मंदिरालासुद्धा शेखर पाचुंदकरांनी 1 लाख रुपये त्यांना देणगी दिली, म्हणजे त्या टायमिंगला आपलं पावती फाडलेली, त्याचं ते पावती घेतलेलं नाही. दादांनी आत्तापर्यंत कुठल्याही मंदिरामध्ये नाव हे कुठं लिहिलेलं नाही.
काळूबाईचं मंदिर असन, श्रीकृष्ण मंदिर असन, बाबीरबाचं मंदिर असन, कानिफनाथ मंदिर असन किंवा शंकराचं मंदिर असन, या काही मंदिरामध्ये शेखर पाचुंदकरांचं किंवा ताईंचं नाव कुठं त्यांनी कोरलं नाही. का कोरलं नाही? तर त्यांनी एकच निश्चय केला की आपण दिलं ते देवाला दिले. त्याच्यानंतर आत्ता एवढ्यात ताईंना मी एकच फोन केला की ताई आपल्याला आरो प्लॅनला इथं बारीक मुलं आहेत, जवळजवळ 2-3 महिने झाले आरो प्लॅन बंद आहे. आपली बालवाडीची जे महिला आहेत त्यांनी मला फोन करून बोलावलं की मामा आपल्याला इथं 1.5 महिना झाला, 2 महिने झाले, इथं आरो प्लॅन नाही आहे, पाणी साधं प्यायला लागतं मुलांना, तर ते आरो प्लॅनचं काम करायचे. तर मी काय केलं, इथून त्यांच्याच पोरींच्या फोनवरून फोन करून बघितला, माझ्या फोनपेक्षा त्यांच्याच फोन लावला. तर त्यांनी ताईंनी सांगितलं रांजणगावात लगेच या आणि ते आरो प्लॅन लगेच मामा जाऊन घेऊन या, तुमच्या म्हणजे माझ्याकडून पैसे तुम्हाला मी म्हणून तिथं पैसे पाठवते, तिथं जायचं आणि तो आरो प्लॅन घेऊन यायचा आणि ते मुलांची सेवा लगेच करायची. तो लगेच आणला आरो प्लॅन, तो बसूनही टाकला, आत्ता सध्या टाकून दिला आहे. त्याच्यानंतर जेवढं ताईंनी दिलं आहे त्याच्यापेक्षा आम्हाला अजूनपर्यंत काहीच असं नाही की ताईंक मागावं काय, हेच आम्हाला अजून काही अपेक्षा नाही. शाळेमध्ये मुलांना ते खेळण्याकरता, ते म्हणजे व्यायाम करण्याकरता शाळेमध्ये कलरचं काम केलं. त्याच्यानंतर शाळेमध्ये संडास बाथरूमला 12 लाखाचं त्यांनी ते मंदिर संडास बाथरूम दिलेलं आहे आपल्याला. त्या खोलींना बी ताईंनी मदत केलेली आहे. परत कलरचे जे राऊंडचे कलर आहेत त्या राऊंडला कलरला ताईंनीच कलरला दिलेले 2 लाख रुपये त्यांनी ताईंनी स्वतः दिले ते.
बरं. आणि एकंदरीत आता सध्या आपल्या वाघाळे परिसरामध्ये काय चर्चा आहे, काय वाटतंय तुम्हाला? स्वातीताईंना परत एकदा संधी देण्यात येईल की नवीन कुणाला तरी संधी देण्यात येईल, काय वाटतंय?
नाही, ताईला स्वातीताईच म्हणजे कसं झालं माहिती आहे तुम्हाला, ताई म्हणजे हा आमच्या गावचाच नाही तर आपल्या 39 गावात म्हणजे जवळजवळ ताईंना महिला असू द्या पुरुष असू द्या, ह्या ताईंचा स्वभावच म्हणजे हा देवासारखा आहे. म्हणजे आजही बी उद्याही बी सांगतो ताईच विजय होतीन हे 101% मला माहिती.
दादा, आता हे रस्त्यांची कामं तर झालेलीच आहे, परंतु आता आपला भाग जो आहे तो शेतकरी वर्ग जास्त आहे आपल्याकडे, तर या शेतकऱ्यांच्या देखील अनेक समस्या असतात.
हां,
तर शेखरदादा असेल, स्वातीताई असेल, यांच्या माध्यमातून काही प्रश्न सुटलेत का, काय वाटतंय?
आता सांगायचं म्हणजे असं, ज्या टायमिंगला ताई म्हणजे असं की ताई ZPमध्ये होते त्या टायमिंगला ताईंनी आत्तापर्यंत शेतकऱ्यांना पाईपलाईन असतील, कडबकुटी असतील, ट्रॅक्टरचे नांगर असतील, ट्रॅक्टर करता असतील, ट्रॅक्टरसुद्धा त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांना लोकांना शेतकऱ्यांना हे केलेलं आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला सांगू तो पाईपलाईन असन हे सुद्धा उपलब्ध करून ताईंनी ते आपल्याला शेतकऱ्यांच्याकरता दिलेलं आहे. त्याच्यानंतर एक विषय असा की शेखर पाचुंदकरांनी आत्तापर्यंत 13 डिप्या म्हणजे 13 डिप्या स्वतः शेखर पाचुंदकरांनी आपल्या ह्या गावाकरता कारकूड वस्ती असन, पवार वस्ती असन, भोसले वस्ती असतील, शेळके वस्ती असतील, कानिफनाथ वस्ती असतील, बाबीरबा मंदिराची लोकं असतील, पवार कंपनी असतील. तुम्हाला सांगतो गावामध्ये जे जे माणसं आहेत ते माणसं संपूर्ण आत्तापर्यंत म्हणजे जे डीपी कुठं कुणाची काय अडचणी येतील त्या टायमिंगला शेखर पाचुंदकरांनी डीपीला फोन केल्यानंतर 4 दिवसात ते 5 दिवसामध्ये शेखर पाचुंदकरांनी डीप्या दिल्या. त्याच्यानंतर एक विषय असा झाला की आत्ता एवढ्यात जयभाऊ कारकूड सरपंच, माजी सरपंच येते, म्हणजे त्यांनी डीपी बसवा, दादांना फोन केला, दादांनी डीपी पाठवली. पण त्याच्यानंतर दुसऱ्या कुणी समोरच्या माणसांनी कुणी असू वेगजड की बुवा आम्ही दिली हा विषय केला त्यांनी. नंतर मग काय झालं माहिती आहे का, ती डीपी जैशी बसवली तैशी ती जळाली. त्याच्यानंतर जयभाऊ कारकूडनी परत फोन केला मला, म्हणजे मी स्वतः म्हणतोय, मला सुद्धा स्वतःच फोन, मला हाफिसमध्ये येऊन सांगितलं की मामा दादांना एक फोन करून सांगा की डीपी ती जळाली, आम्हाला डीपी उद्या परवा दिवशी लगेच भेटली पाहिजे. तर मी स्वतः जावायला भेटलो, म्हणजे हे जे पाचुंदकर आहेत ते माझे जावायचे आहेत, त्यांना मी स्वतः फोन करून सांगितलं, म्हणलं जावाय ती जयभाऊ कारकुडांच्या सरपंचाची डीपी का बसली नाही? तर ते म्हणले उद्या मामा तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशी ती डीपी परवा दिवशीच जळाली, ती आजच्या आज काय देता येणार नाही, परवा दिवशी मी डीपी 100% देतो. शेखर पाचुंदकरांना काय ते सांगू नका, तुम्ही मामा फोन केला मी डीपी बसून देतो. तिसऱ्या दिवशी ती डीपी आणून तिथं स्वतः बसवली त्यांनी. आणि भोसले कंपनी आहेत, कारकूड कंपनी आहे, त्याच्यामध्ये सगळ्या माणसांनी आजही बी ती सांगतात की दादांचं काम असं आहे की सांगितल्यानंतर ते काम आत्तापर्यंत कुठलं झालं नाही असं मला कधी वाटलंच नाही.
अच्छा.